दिशावर बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली असा आरोप तिच्या वडिलांनी केलाय. मात्र मालवणी पोलिसांच्या क्लोजर रिपोर्टमध्ये दिशानं आत्महत्याच केल्याचं उघड झालंय. तर कौटुंबिक आणि आर्थिक कारणांमुळे तिनं आत्महत्या केल्याचं देखील रिपोर्टमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. ठाकरेंनी मालवणी पोलिसांना न्यायाधीशांचे अधिकार दिलेत का, असा सवाल दिशा सालियनच्या वडिलांचे वकील निलेश ओझा यांनी उपस्थित केलाय. तर दिशाच्या वडिलांना हाताशी धरून राजकारण सुरू असल्याचा आरोप संजय राऊतांनी केलाय.
भारतीय संविधानात काही असं स्पेशल प्रोव्हिजन करून ठेवलं आहे का आधी यांना Uddhav Thackeray जेव्हा मुख्यमंत्री होते तर त्यांच्यासाठी? तर असं मला काय असं प्रोव्हिजन असं आढळलं नाही की ज्या प्रोव्हिजननुसार Uddhav Thackeray यांनी मालवणी पोलिसांना सेशन जजचे अधिकार दिले होते, त्यांना सेशन जजची त्यांची नियुक्ती केली होती. हा जो क्लोजर रिपोर्ट आहे हा कधी न्यायालयात गेलाच नाही. मग हा मान्य कोणी केला आणि त्याच्या आधारावर हे झालं कसं, हा एक मोठा म्हणजे रिसर्चचा विषय आहे.
आणि आम्ही समर्थ आहोत ना, आम्ही समर्थ आहोत. आदित्य ठाकरे समर्थ आहेत, Uddhav Thackeray समर्थ आहेत, आम्ही सगळे समर्थ आहोत. अशा घाणेरड्या विषयाचं राजकारण करून जे या Maharashtra च्या पहिल्या क्रमांकाच्या कुटुंबावर, ठाकरे कुटुंबावर चिखलफेक करू इच्छितात आणि पुन्हा बाळासाहेब ठाकरेंचे फोटो लावतात. हा, आम्ही बाळासाहेब ठाकरेंचे विचारवाहक आहोत असे म्हणतात.